लहान असताना काय करायचं, दुपारच्या सुट्टीत वगैरे आलं ना शाळेतनं तर उंडी घालायचे, उंडी घालायला मदत करायचे ग शेवया करताना घरी आईला वगैरे.
मला तर एकदा बी केलं नाही मदत.
आणि आहे ना बघा मस्त दिसायला लागलं, फ्राय केल्यास किती छान होते होतील है ना.
हा.
हे बघ.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि बघा आता उन्हाच्या झळा आपल्या सगळ्यांना जाणवायला लागल्या, तर रथसप्तमीपासनं दिवस मोठा होत जातो आणि रात्र छोटी, आणि त्या अनुषंगानं मग ऊन पण हळूहळू वाढतं. तर सगळ्यांचं चालू झालेलं असतं. आता बटाटे वगैरे जसे स्वस्त होतात तसं unhali कामं करायला घ्यायची, चिप्स असतील, पापड असतील, कुरडई असतील किंवा मग फराळाचे काही पदार्थ, आपण वर्षभराचे जे साठवणीचे पदार्थ आहेत unhali कामं, तर ती करून घेण्यासाठी आता सुरुवात सगळ्याजणीच करतात. तसंच आमचं पण चाललंय. आई म्हणली जास्त क्वांटिटीमध्ये नाही, थोडं थोडं का होईना पण आपण करू, जेणेकरून लोड पण येणार नाही. आज आपण ना एक छानसा वाळवणीचा पदार्थ जो उपासासाठी लागतो तो बनवतोय, म्हणजे उपासाच्या चकल्या शाबू आणि आपल्या बटाट्याच्या. तर त्यासाठी शाबू रात्री भिजत घातला होता, पाव किलो शाबूच भिजत घातलाय, जास्त नाही. पाव किलो शाबू आणि अर्धा किलो बटाटे उकडवून घ्यायचेत आपल्याला. तर त्यासाठी मी बटाटे इकडच्या बाजूला उकडवायला ठेवते, उकडून घेते आणि इकडच्या बाजूला मी तुम्हाला दाखवते शाबू कसा झालाय ते. रात्री भिजत घातल्यामुळे अगदी छान फुगलाय.
चकल्या बनवायच्या म्हटलं की अगोदरच्या रात्रीपासून तयारीला लागावं लागतं, नाहीतर मग शाबू चांगला भिजत नाही. तर आता एकदम मऊ भिजला आपला शाबू. तर अजून तितके स्वस्त झालेले नाही आहेत, नाही तर एकदाच बटाटे घेऊन ठेवले ना ते परवडतात, कारण आपल्याला चिप्स वगैरे पण बनवायचे असतात आणि अजून काही पदार्थ आपण बनवतोच. तर हा बटाटा जो आहे ना तर तो गुळचट नाही आहे, म्हणजे आपण अगदी याचे चिप्स जरी बनवले किंवा कुठल्याही पदार्थात वापरलं तर आता नवीन वेगळेच बटाटे आले जे अगदीच गोड लागतात, तसा नाही. आणि साईज तर म्हणजे काय आपल्याला शेवटी याचं स्मॅश करून घ्यायचं, त्यामुळे लहान मोठी कुठलीही तुम्ही वापरू शकता. पण मी पाव किलोला अर्धा किलो बटाटा घेतला आहे. जर तुमची family मोठी असेल आणि जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही करणार असाल तर अर्धा किलो शाबू घेतला तर 1 किलो बटाटा, त्या प्रमाणामध्येच रेशो वाढवायचा. आणि अगदी छोट्या छोट्या काही टिप्स वगैरे पण मी याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत पुढे.
पण बऱ्याचदा ह्या चकल्या करतो आणि काही वेळा त्या बिघडण्याची शक्यता असते, जसं की दाताखाली थोडंसं असं वयोवृद्ध लोकांचे उपवास वगैरे असतील तर आपण खाऊ शकतो, पण त्यांना ते असं दाताला हे बसल्यासारखं होतं किंवा मधला शाबू जो आहे तो पूर्ण फुगलेला जरी असला, आपण तो व्यवस्थित भिजवून जरी घेतलेला असला तरी पण बऱ्याचदा तो तुटत नाही आणि मग ते तळलेला असून पण ते खात नाहीत वयोवृद्ध किंवा लहान मुलं. तर तसं होऊ नये असं वाटत असेल तर हा शाबू आहे ना, तर तो मी आता इकडच्या गॅसवरती इकडे एक छोटं पातेलं घेतलंय, त्याच्यामध्ये एक ट्रिक मला माहिती झाली आहे, ती आज मी इम्प्लिमेंट करणार आहे. बघू कशा होतात आपल्या चकल्या ते.
पूर्वी जेव्हा मी चकल्या बनवायचे बटाट्याच्या आणि शाबूच्या, त्यावेळी माझ्याकडनं ही स्टेप स्किप व्हायची आणि त्यामुळे मग माझा शाबू थोडासा असा कडक राहायचा. तर आता गॅस ऑन केला आहे मी, त्याच्यामध्ये हा पूर्णपणे शाबू जो आपण भिजवून घेतलेला आहे तो टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे जरा बेतानच, नाही तर मग जास्त पाणी जर पडलं ना तर मग चकली वळणी येत नाही ती सर्कलमध्ये, नाही तर अगदी पापड्याच कराव्या लागतील अशी होऊन जाते.
तर आता इथं थोडंसं पाणी घेतलं आहे मी, साधारण अर्धा कप आहे. अगदीच आपल्याला म्हणजे खीर केल्यासारखं वगैरे शाबूची करायची नाही, थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये.
आता जेवढं पाणी आपण टाकलं ते पहिलं आणि शेवटचं, यानंतर याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला सतत हलवत राहावं लागतं, नाहीतर मग शाबू बुडाला चिकटतो बऱ्याचदा किंवा करपू पण शकतो आणि त्यामुळे मग टेस्ट बदलते. आणि इकडे आता बटाटा आपला शिजला की नाही चेक करू, अजून थोडासा कच्चा आहे पण अगदी थोडा वेळच ठेवायचा आहे, जास्त पण शिजू द्यायचा नाही आहे. आणि इकडे आपला शाबू या स्थितीमध्ये आहे.
चला आता बटाटे पण आपले छान उकडले दाखवते मी तुम्हाला. आणि उकडलेले बटाटे आपल्याला सोलून पण घ्यायचे आहेत, तोपर्यंत इकडे आपला शाबू पण रेडी होईल.
चकल्या पातळ होऊ नये वाटत असेल तर सगळ्यात महत्त्वाची टिप ही आहे की माझा जो बटाटा शिजला आहे तो खूप जास्त शिजला आहे, तेवढा जास्त आपल्याला अजिबात शिजवायचा नाही आहे. 80% बटाटा शिजला गेला पाहिजे, ज्यामुळे चकल्या अगदी व्यवस्थित गोल गरगरीत छान होतात, त्याचं पीठ एकदम छान होतं, नाहीतर पातळ होऊ शकतं पीठ. त्यामुळे ही टिप नक्की लक्षात ठेवा. माझं कामाच्या ओघामध्ये थोडंसं इकडे दुर्लक्ष झालं आणि त्यामुळे मग थोडासा ओव्हरकुक झाला आहे, पण ठीक आहे, पण इतका जास्त अजिबात शिजवायचा नाही. आता बटाटा थोडासा थंड होऊ दिला आहे आणि सोलून घेते मी. खरं तर मला टेन्शन हे होतं की पहिलाच उन्हाळी वाळवणाचा पदार्थ करते आणि तो पण बिघडतो की काय, कारण की बटाटा जास्त शिजलेला त्यामुळे मला वाटत होतं. पण योगायोगाने काय होतं ते पुढे तुम्ही पाहालच की कसं काय झालं आहे, बिघडल्या का आपल्या चकल्या आल्या योग्य पद्धतीने, ते पण तुम्हाला दिसेलच. तर आता इथं आई मला मदत करते, ती म्हटली की मी बसल्या बसल्या सोलून देते बटाटे आणि इकडे, म्हणून मग तिने घेतले ते. आणि पाहू शकताय म्हणजे छान शिजल्यामुळे पटापट ते सोलून होतंय. आणि अगदीच तितका मला भीती वाटत होती तितका पण हे नाही झालेला. पण आता ॲक्च्युअल पीठ मळताना आपल्याला लक्षात येणार आहे की म्हणजे ते किती पातळ होतंय की कसं होतंय ते.
तर बघा, ही बटाटी अर्धा किलो आहे, ती उकडून घेतली ती.
तर आता ना या इथे दिसत असेल बघा, थोडासा असा ट्रान्सपरंट व्हायला शाबू आपला. आणि हा छानपैकी जास्त पण आपल्याला शिजवून नाही घ्यायचा, अगदी थोडा ट्रान्सपरंट झाला की उतरवून घ्यायचा. आणि पाव किलोच घेतलं मी प्रमाण, थोडं थोडं केलं ना तर मग टप्प्याटप्प्याखाली होतंय ते. थोडं झाकून ठेवते याला.
आणि बटाटे उकडून घेतलेत मी, तर ते आई सोलतीये तिकडे आता, आणि सोलून ते खिसून घ्यायचे, तर दाखवते मी तुम्हाला तिकडे.
बघा हे असं खिस पडतं याचा पांढरा शुभ्र.
बटाटा खिसून घेतलेला असला की चकल्या करताना अजिबात त्याच्यामध्ये गाठी वगैरे राहत नाहीत किंवा मग मध्येच नाही का थोडेसे ते हर्डल्स येतात करताना, तसं काही प्रॉब्लेम येत नाही. अगदी स्मूथ पणे आपला जो शेवगा आहे तो काम करतो, त्यामुळे मग ही स्टेप पण तितकीच जास्त गरजेची आहे. आई इकडे सगळे बटाटे आता खिसून घेईल, तोपर्यंत मी शाबू बघते आता कुठपर्यंत आपली प्रोसिजर आली आहे ते. अगदी तेवढ्याच पाण्यामध्ये पण ट्रान्सपरंट व्हायला होतं शाबू आणि पाहू शकताय बऱ्यापैकी ट्रान्सपरंट झाला, पण अगदीच 100% पण आपल्याला शिजवायचा नाही आहे. तर मऊ तर झालेला आहेच, आता रेडी झाला आहे हा.
आता इथं दिसत असेल तुम्हाला शाबू पूर्ण ट्रान्सपरंट झालाय. आणि ही खरं तर आईची ट्रिक आहे बरं का. मी पूर्वी जेव्हा करायचे ना हे, तर त्यावेळी आई अगोदर ज्या पद्धतीने करायची त्याच पद्धतीने मी पण करत होते. पण जेव्हा याच्यामध्ये आपण थोडंसं ह्याला शिजवून घेतो ना, त्यावेळेस अगदी वयोवृद्ध लोक असतील आणि लहान मुलं जरी असतील ते सुद्धा खाऊ शकतात, कारण की हा शाबू पाहू शकताय पूर्ण असं झालं त्यामुळे.
मऊ झालं. हं. आणि ती खुसखुस होत लागते.
हां, नाहीतर मग काय होतं ते दाताखाली कटखट असं होतंय ना आणि खात नाहीत मग.
खट. हं, हं.
वयस्कर माणसांची इच्छा जरी असली तरी, आणि उपवास जास्त करून तोच वर्ग उपवास करतो आणि त्यांच्यासाठीच नाही म्हणलं, मग त्यासाठी ही ट्रिक बेस्ट आहे.
तरी जायत नाही, खायच येत नाही. <laughs> होय.
हे सगळं यात काढून घेते. आता याच्यामध्ये शाबू काढून घेतलाय आणि इकडं ना हे तोपर्यंत आईनं बटाटा पूर्ण खिसून घेतलाय बघा.
कसलं झालंय पांढरं शुभ्र लावण्यासारखं.
आणि इकडच्या बाजूला हे वरचा चोथा आहे ना तो तिने बाजूला काढलाय, कारण मध्ये गाठी अजिबात होऊ नयेत म्हणून.
ती हं. हं. <laughs>
<laughs> आता हे याच्यातच काढू आपण बटाटा.
हं.
आणि अर्धा किलो बटाटा आहे आणि पाव किलो शाबू आहे.
शाबू हो. भारीच होणार आहे, कारण का बटाट्याची चव वेगळी आहे.
हां, दोन्ही पण एकमेकाला कॉम्प्लिमेंट करतात म्हणून तर आपण ते एकत्र करतो ना.
हं. हं.
आता याच्यामध्ये मीठ आणि तिखट टाकायचंय, तर प्रमाण मला हाताने जमतंय, आता आईचं प्रमाण आहे स्पूननं, तर मग कसं तुझ्या मनावर.
हं. हं, टाक टाक. हां, मी चमच्यानंच टाकते, तुझ्या मनानं टाक.
मी टाक.
तवर मी रगडते त्याच्यात एक अर्धी ती गुंज असल्यासारखी राहते ना, आणि ती शेवग्याच्या दारात बसती.
<laughs>
तर या स्टेजला जेव्हा आपण लाल तिखट टाकतो ना, तर त्यावेळेस ज्यांना हिरवी मिरची आवडते तर ते हिरव्या मिरचीची भरड पण टाकू शकतात, म्हणजे मिक्सरमधून काढून.
हां. हं.
म्हणजे काही जणांना हिरव्या मिरचीचं आवडतं आहे की नाही, आणि तिखट कसं आहे त्यावर डिपेंड आहे.
होय. काही जण लाल.
तिखट खूप जास्त असेल ना तर बेताने टाका, लहान मुलांना द्यायचं असेल स्पेशली तेव्हा.
होय.
आणि जर तुम्हाला खूपच झणझणीत आवडत असेल तर नो इश्यू. आता हे मिक्स करून घेऊ आपण.
अगदी कमी साहित्यामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे आणि उन्हाच्या अगोदर जर करायला घेतली तर मग तर एकदम प्लीजंट वातावरणात ती होते, असं काही खूप जास्त दगदग व्हायला पण होत नाही. तर मला भीती वाटत होती की खूप पातळ होतं की काय, पण झालं नाही सुदैवाने. तर व्यवस्थितपणे आता हे मळून घेतलं.
आता थोडंसंच करायचं त्यामुळे टेबलवर करणार आहे मी. ओला कपडा घेतलाय आणि याच्यावरती ना कॅरी बॅग टाकून पॉलिथिन असते ना त्याच्यावर लगेच उलटतात, म्हणून ते बघू आपल्याकडे आहे का. गावाकडे खूप मोठं आहे पण आता इथं नाहीये, बघू आपण जर झाला अरेंज तर पॉलिथिन टाकू, आता याच्यावरती पण केलं तर निघतात, काही इश्यू नाही.
ही वेगळं आहे का शेवगा? पहिले लय वेगळे शेवगे असायचे, नुसतं असं दोन बाजूने धरायचं आणि दाबायचं आहे ना.
दोरा आहे तसाच आहे ना आपला.
याच्यात प्लेट असेल वेगवेगळे आहे ना.
आपल्या चॉईसनुसार बसवायचं प्लेट्स. आणि आईचं चाललंय मला की इथं अलीकडे घे टेबल आणि इथं बसून घालून परत सगळे घालून झालं उन्हात ठेव.
इथं घेऊन इथंच बसून घाल. उन्हाळ्यात वड उगाच ऊन कशाला घ्यायचं डोक्यावर.
तर शेवग्यामध्ये आई आता मला पीठ भरून देते. याला एक नाव आहे, म्हणजे घास घालणे असं आमच्याकडे म्हणतात. आणि एक जण घास घालून देणार आणि एक जण ते वळणार. आमच्या मराठवाड्यात स्पेशली गव्हाच्या कुरड्या घातल्या जातात आणि त्याचा चीक जो असतो ना, देवा देवा, जी व्यक्ती तो घास घालते ना त्या व्यक्तीचा हात अगदी लाल भडक होऊन जातो, कारण अगदी पोळका पोळका चीक गरम त्याच्यामध्ये भरावा लागतो शेवग्यात आणि मग ते दुसऱ्याने लगेच गरम आहे तोपर्यंतच ते बनवायचं.
आता या बाजूला आहे ना हे मग अशी ज्या थोड्याशा गाठी बटाट्यामध्ये राहिल्या होत्या ना, कारण मग थोडंसं ते राहतं तर ते पलीकडे परत त्याच्या पापड्या पण घालता येतात, सांडगे पण बनवता येतात.
खरकजले राहतंय.
तर याच्यावरती एक पॉलिथिन हे केलंय छोटंसं.
बस तेवढंच.
तसं स्पीड मध्येच करावं लागतं. हो हो.
आईचं म्हणणं होतं की अगदी छोट्या छोट्याच कर, जास्त 4-5 वेड्याच्या नको, कारण की तळायला मग कढईमध्ये एकच एका वेळी मावते आणि उगीच चिडवायचं म्हणून यांचं मला चाललेलं होतं की नाही मोठ्या आकाराच्या कर, आणखी 2 येडे वाढव म्हणून.
आणि मला जी भीती होती की पीठ बिघडणार बहुतेक, कारण बटाटे जास्त शिजलेत म्हणून, पण योगायोगाने सुदैवाने नाही झालं तसं. व्यवस्थित त्या गोल सर्कलमध्ये येतात, नाहीतर बऱ्याचदा पीठ खूप जास्त पुढे जातं आणि मग ते वळणीच येत नाही, मग पापड्या थापाव्या लागतात.
मला वाटलं होतं येत नाही काय केलं.
हम्म. मला तसंच वाटतंय.
<laughs>
त्या एक अगोदर एकदा कुरवड्याच्या वेळेस पण असंच म्हणलं, करून दाखवले.
होय. हम्म.
तुला येत नाही पण प्रयत्नवादी आहेस. <laughs> बाकी काय नाही.
कुणीच आईच्या पोटात शिकत नाही.
इकडं आई भरून द्यायला लागली <laughs> आणि इकडे ही बनवते.
हा.
unhali कामाला ना दोघी असल्या ना खूप सोपं पडतं. एकटे असलं ना एकटीलाच घास पण घालायचा, मग ते शेवगा घाण होणार,
होय. आणि हा
हम्म.
परत मग तिनं एकटीनच करायचं म्हणलं की आमच्या गावाकडं कसं भारी आहे आई,
सगळं राडाच होतो. आणि त्या चौघी पाच जणी मिळून करतात.
तसंच असतंय गावाकडं.
शेजारी शेजारी.
हा, एकमेकीला मदत करतात.
आणि आज हिच्या कुरड्या, उद्या तिच्या, परवा तिच्या, आणि ग्रुपनी करायचं.
होय. होय.
आणि आमच्या शेवया तसंच असतात की शेवया.
तसं मजा येते आणि गप्पा मारत मारत कुठला तर विषय निघतो.
लय गप्पा, चहा पाणी
हसत खेळत.
मध्येच एकीनं चहा बनवायचा
आणि रसना बनवायचा दुपारच्या वेळेस. लिमलेट.
शेवया करताना.
हो.
नाही, कुरड्या वगैरे सकाळीच असतात त्यामुळे
बाय.
हा.
चहाच असतोय.
हो.
आणि दुपारचे जे काम आहेत ना शेवया वगैरे.
हा. आणि लहान असताना काय करायचं, दुपारच्या सुट्टीत वगैरे आलं ना शाळेतनं तर उंडी घालायची, उंडी घालायला मदत करायची ग शेवया करताना घरी आईला वगैरे.
मला तर एकदा बी केलं नाही मदत.
आणि आहे ना बघा कसा टोमणा आणला लगेच.
कधी केली मदत मला? मला आई मदत बऱ्याचदा करते, पण तुम्ही नाही.
<laughs> अ, असं असते बघा.
मला
आणि आहे ना ते बरेच उंडे घालताना बरेच इन्सिडेंट्स असे बघितलेले आहेत बरं का गावामध्ये, ते बोटमध्ये जात आहे त्या.
हा उंडे घालायचं, घास घालायचं म्हणतात आमच्याकडे.
हा, आमच्याकडे उंडे,
आमच्याकडं घास उंडी उंडी आमच्यात का उंड्याची येळावसाला उंडी असते
आमच्याकडे उंडेच असतात हो.
बाजरीची.
ते शेवयाचा घास घालायचा असतो ते कणिक मध्ये घालून.
हा हा. पण आता असं तंत्रज्ञान आले गावाकडे सुद्धा कुणीही त्या मशीनवर दळत नाही. आता सगळं डायरेक्ट ऑटोमॅटिक मशीन झाले आता, आहे की नाही?
नाही करणाऱ्या बऱ्याच जणी करतात घरी.
नाही नाही, आता वर्षा गावाकडे नाही आता, खरंच.
होय. चला आता मग मी बाकीच्या सगळ्या चकल्या पण घालून घेते, कारण की आता काय होतं माहिती का, एवढ्या सगळ्या चकल्या भरपूर आहेत, एवढ्या घालून मला वाटतं आणखी आपल्याला अंतरावं लागणार आहे.
नाही होईल की एवढे.
तर नाही जास्त पीठ आणखी भरपूर आहे.
तुमच्या लिकीला जमत नाही हो.
बरं.
तर गप्पा मारत मारत अगदी बघता बघता होऊन जातात कामं. आणि गावाकडे तर याचा आनंद अजूनच वेगळा असतो, कारण खूप साऱ्या जणी असतात आणि हिच्या गप्पा तिच्या गप्पा करत करत कामही होतं हात हाताळे. आणि चौघी पाच जणी असल्यास अगदी मोठ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवलं जातं आणि लोड वाटत नाही, कारण एकमेकीला म्हणजे शेजार धर्म पाळून मदत केली जाते, त्यामुळं ते अगदी सहज होऊन जातं. आणि बऱ्याचदा कुणाच्यात तरी म्हणजे नातेवाईकाच्यात कोणतरी दगावलेलं असतं, मग त्यांच्यात वाळवणाचे पदार्थ त्या वर्षी करायचे नसतात, मग त्यामुळे आपण द्यायचं असतं त्यांना.
आता अजून आई इथं घास घालते.
मग आम्ही आता आजच चालू केलंय पहिल्यांदा आणि ती बी उपासाचाच पहिला ही कार्यक्रम आहे.
आणि तो पण उपासाचा पदार्थ.
आणि तुम्ही काय काय केलं का नाही अजून केलं ती बी सांगा, सुरू केलं का नाही ती सांगा.
का सुरू केलं की नाही ते सांगा.
आणि नवीन नवीन काय असेल तर रेसिपी आहे ना त्या उन्हाळी कामाच्या सांगा.
होय, फराळाचे नवीन काय तुमच्याकडे काय नवीन आहे ती नवीन असलेलं आम्हाला सांगा.
चला आता करून घेतो आम्ही, परत ऊन वाढणार आणि मग त्रास होतोय.
तर
तर उन्हाळी कामं चालू आहेत त्यांची, तोपर्यंत मी आहे ना थोडंसं काहीतरी लिंबू सरबत अथवा रसना वगैरे बनवतो. स्त्री तू इथं
हा अभ्यासाला करायला.
अभ्यासाला करायला लागलं. त्या भारतीय बैठकीवरची गादी काढलाय, पलीकड टाकतोय आणि हे असला कारभार सकाळ सकाळी सुरू केलाय. होय श्री, काय करणार आहेस तू याचं?
अभ्यासाला.
अभ्यासाला होय?
जर क्लास नसला तर इथं बसून अभ्यास करत बसणार.
होय. हे घ्या, हे घ्या रसना मस्त. उन्हाळी कामाच्या वेळेस थंड जरा बरं वाटतंय है ना?
होय, उन्हातून आले की प्यायला बरं वाटतंय गार, होय का नाही?
<laughs>
आम्ही लहान असताना याची खूप ॲड असायची,
होय,
हो.
I love you Rasna.
<laughs> घ्या तुम्ही पण. थांबा, ते पिऊन घे आणि मग बाकीचं कर ग.
सोडा एक
एवढंच राहिलंय आता, अंतिम टप्पा बसना की थोडक्यात आटोप.
तरी पण उन्हाळी कामाला सुरुवात.
आणि कसं
आता पुढे काय प्लॅनिंग आहे तुमचं मग?
तर अपकमिंग vlog मध्ये तुम्हाला ते कळेल हळूहळू पुढे काय करायचं.
आता उद्या
माझ्या आवडीचे पदार्थ बी बनवा. <laughs> लिस्ट देतो उन्हाळी काय काय आवडते मला. हा
आनंद सामान बनवतो
ओके चालतंय. अरे खरं सांगतो, 5 वाजता वगैरे जर असं खाल्लं ना अशा गोष्टी तळून वगैरे जरा, तर बाहेरचं खायची गरज नाही.
अशी ढेरी वाढते.
<laughs> वाढू द्या, जिंदगी में है ना विचार नहीं करने का, <laughs> आस्वाद घेता रहने का, <laughs> गुलाबी हिंदी बोलते रहते का. म्हणजे आहे ना, खात राहायचं की विचार नाही करायचा, व्यायाम बी करायचा, नुसतं खाऊन बसायचं नाही. <laughs> पण काय जुने पुराणे जे पदार्थ होते ना ते वेगळे होते, ते खायला पाहिजे आता फास्ट फूड खाण्यापेक्षा. कधी कधी फास्ट फूड पण मला खाऊ वाटतंय, पण मी टाळतोय.
आणि फास्ट फूड साठी घरात सगळ्यात जास्त कोण म्हणते की चला आजच्या दिवस, आजच्या दिवस म्हणून.
<laughs> हा, मलाच आवडतंय तरी मी टाळतोय.
हो
नियंत्रण ठेवतो स्वतःवरती, नाही तर लय खाऊ शकतोय.
लय खाल्ल्यावर लय मोठं जाड होते का नाही म्हणून.
अवघड आहे. नाही, फास्ट फूड जास्त प्रमाणात चांगलं नाही.
नाही ते हेल्दी नाहीच.
कधीतरी स्त्रीला मूड झाला का तर त्याच्या अगोदर ह्यांना होतं एकदा दोनदा.
हा, मला जास्त मूड होते.
आणि आमच्या बायकोला बिलकुल आवडत नाही.
आता अर्धा किलो तांदूळ आहेत, मी मोजून घेतले तर अर्धा किलोचे ते पाण्याचे पापड करायचे म्हणजे करायचे.
आता मायलिकीच्या गप्पा आहेत हा. तर चला आपण थोडंसं तिकडे बघूया आपण कसं झालंय प्रकार.
तर आपला पहिला वाळवणाचा पदार्थ म्हणजे शाबू आणि बटाट्याच्या छान अशा चकल्या झालेल्या आहेत. पाहू शकताय अगदी छान वळणी आल्यात. आणि शेवटी जे पीठ होतं ना, म्हणजे आईने मागे ठेवलं होतं बघा, ते थोडंसं प्लम गाठी राहिलेल्या, तर ते सांडग्यासारखं मी घातलंय.
इकडं मायलिकी गप्पा मारत आहेत, रसना पित आहेत.
तर माझं एडिटिंग बाकी आहे, शिवाय थोडंसं आईला पण आणखी आवरायचंय आणि श्रीला पण आवरायचंय त्याचं, आणि त्याला त्याचा अभ्यास पण आहे थोडा, तो पण हे करायचा.
आपल्या आपल्या कामाला लागूया. हा माझ्या होय, मला बी काम आहे की अजून. होय.
तर आता ना सगळं आवरून सगळं छान हे करून मग नंतर आता vlog कंटिन्यू करू.
हो.
आपलं आता एक काम मागे पडलंय आणि उद्या काय करायचं त्याचं पण प्लॅनिंग करायचं, पण आता बाकी पण बरीचशी कामं आहेत ती आवरून नंतर मग vlog कंटिन्यू करू आपण.
हा. मगच. हो हो हो, चला.
घरात आपण काहीही नवीन काम काढलं तर त्यावेळेस थोडंसं ते चिकचिकल्यासारखं आणि वेगळंच होतं. आणि त्याच्यात आज पराक्रम श्रीने असा केला आहे की तो आज घरी असल्यामुळे मग विचारायलाच नको, सगळं इकडचं तिकडं, तिकडचं इकडं. आणि तिथं जी गादी होती ना त्याच्यावर म्हणजे इकडच्या बाजूला टाकली होती त्याने आणि त्याच्याकडनं चुकून पाणी सांडलं, तर मग मी ते फरशी पण लगे हातो क्लीन करून घ्यावी म्हटलं, कारण जर ते तसंच ठेवलं तर ऊन पण होतं, मग ती पण गादी पण वाळेल, शिवाय बाकीच्या गोष्टी स्वच्छ करून पण होतील. म्हणून मग आईला म्हटलं की मी आता हे सगळं फरशी वगैरे पुसून घेते. आई म्हणत होती राहू दे आता थकायला झाले कशाला उगीच, पण मग म्हटलं नाही, लगेचच क्लीन पण होतंय ते, आणि बसलं ना लगेच थकून की मग काहीच करावं असं वाटत नाही.
जेवणामध्ये ना आज खूप छान बेत आहे आणि त्यातल्या त्यात सगळ्यात स्पेशल काय ते दाखवते एक मिनिट. हे कैरीचं लोणचं, लोणचं नाही म्हणता येणार याला, आंब्याच्या म्हणजे कच्च्या कैरीच्या फोडी आहेत, त्यात हळद टाकली आहे, मीठ टाकली आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेंगदाण्याचं कूट घातलंय, ते पण ओबडधोबड आणि कच्च्या शेंगदाण्याचं, म्हणजे एकदम मोटाड असतं ना ते, असं अख्खं करायचं आहे ना गाई.
शेंगदाणे.
आणि हे मुरलं असं एवढं भारी लागतंय, हे 2-3 दिवसात संपवायला पाहिजे पण.
होय. हं. होय.
आणि चला आता जेवण वगैरे करून घेतो. हे बघा इथं दिसत असेल तुम्हाला, हे नवीन लावले श्रीनी, कविता लावली इथे मस्त, नन्हे मुन्ने बच्चे <laughs> आणि खूप सुंदर वाटायला ते, म्हणजे तुम्हाला होय.
त्याला लय नाद आहे.
<laughs> जेवण वगैरे करून घेत होतो आम्ही. आणि मग गादी बाहेर टाकली उन्हात जराशी हवेला, थोडंसं पाणी पण सांडलं होतं, निमित्त झालं ते, पण थोडीशी हवा देणं पण गरजेचं आहे की नाही, त्यामुळे वास वगैरे अजिबात येत नाही.
होय. येत नाही, उलट वास येत नाही.
आणि ऊन खूप चांगलं पडलंय बाहेर, त्यामुळं मग बाहेर टाकली गादी.
हं.
आणि खरं तर ना उन्हाळी कामं करायला घेतले ना की कुठेतरी आता उद्या काय उद्या काय ते क्युरिओसिटी लागून राहते. आणि ह्या वाळल्या ना चकल्या उपवासाच्या की मग मी तुम्हाला तळून पण दाखवेन एखाद्या ब्लॉगमध्ये कशा झाल्यात काय नाही ते. तर आता जेवण वगैरे आटोपलेत, आता एडिटिंग करायची. आजचा vlog आता जवळपास 3:30 वाजतात, एडिट पण केलेला नाही मी आणखी, आता एडिटिंगला घेते आणि एडिट झाल्यानंतर मग अपलोड करूनच नंतर मग बाकीच्या ह्याला लागते, कारण ऑलमोस्ट cleaning ची सगळी कामं झालेली आहेत, त्यामुळे आता हातात घ्यायला काही हरकत नाही. आणि प्रोजेक्ट घेतला आहे मी पण एडिट काहीच केलेला नाही आहे, तर आता थोडा वेळ एडिट करून मग सगळं झाल्यानंतर भेटू आपण आता नंतर 5 वाजताच्या वगैरे सुमारास, आहे की नाही.
हो.
तर आता सायंकाळचे 5 वाजत आलेत, तर मस्त असा चहा, गवती चहा टाकून बनवला आहे, त्यामुळे आजचा स्पेशल असा चहा आहे.
तर बघा इकडं 5 वाजता थोडस,
5 वाजले, थोडासा चहा. बरेच दिवस झाला आम्ही चहा इतकं कमी केलाय ना,
ते पण आज गवती चहा आणलाय म्हणून.
पण 5 वाजता मी सुद्धा
हीच नाही आईने पण आणि कुणीच पेना घरात,
हो.
नाहीतर का नाही 5 वाजता नियमानं चहा असायचा, आता नाही, आता लय कमी
पण आता पितोय का?
आणि आईचं मस्त सिरियल बघायचं चालू आहे.
झालाय.
आणि आपलं वाळवण बाहेर
बाहेर वाळवण आहे एका इकडं, आणि श्रीचा आगावपणा पण चालू आहे तिथं. श्री
हाय.
<laughs> नकट बघा.
त्यातले निम्म्या चकल्या गायब झालेल्या आहेत. श्री आणि त्याच्या बाबांनी खमवून केलेलं आहे तेव्हा.
<laughs> टेस्टी झाले का नाही श्री मग, आहे का नाही?
ते छोटे छोटे असे होते बघ सिंगल, ते कुठे गेले?
गायब झाली ती.
तुकडे.
कुठे गेले?
श्रीनंच खाल्लंय ग माय.
<laughs> आणि त्याच्या पप्पांनी
खमंग झाले ग, मी पण खाल्ले.
ह्याला फ्राय केलं ना मग कसं लागतं सांगा श्री. चला आता हे ना आता ऊन गेलंय त्यामुळे आता काढून घेऊ. तसं तर हे आपोआप उलटायला लागले पाहू शकताय, पण ह्याला आणखी 2 तरी कडक उन्हाची गरज आहे, तेव्हा हे कडक वाळणार आणि मग हे फ्राय केलं ना की मग टेस्ट बघायची. कच्चच खायला ते.
आम्ही दोघे मस्त दिसायला लागले. फ्राय केल्यास किती छान होतील है ना.
हा
हे बघा.
सारखी सावली ग तिकडून.
घालायला तर थोडं, आणि इथं थोडा प्रॉब्लेम उन्हाचा येतोय. सकाळी ऊन नसतं, दुपारी येतं.
नाही कवळं बी नसलं तरी तवर सावली गाठी ती तिकडून.
एकदम कडक ऊन पाहिजे आणि त्याच्यात 2 कडक उन्हात हे पक्क
हा,
टेरेसवर घालाय पाहिजे ग.
धूळ आहे हो तिथं. आणि ते पाणी टाकून हे जरी केलं ना तर तिथं वरती आपण शेणखत ठेवलेलं आहे, ते शेणखत उचलून
हा
उडून येतंय सगळं त्याच्यावर.
मग ते हे करावं लागतं, नाही तर उडतंय ते.
बरोबर आहे. नाही हे एवढंच बरं आहे, थोडं थोडं टेबलवरच चांगलं आहे.
पाणी मारलं तेवढंच चोपतंय ते, पाणी मारेल तेवढंच चोपतंय. हे आपलं छोटं थोडं थोडं लय लोड बी वाटत नाही, दररोज दररोज थोडं थोडं एक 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 करत राहायचं.
हो.
खायला जरा व्हरायटी पण होत्या वेगळी, उपासाला तेच ते नाही. मोठ्या ताटात अशा पद्धतीने पसरवून ओली बाजू वर केली आहे आणि फॅनच्या हवेला सुद्धा आपण हे ठेवू शकतो आणि उद्या उन्हात वाळवायचं. मी आता आपले उन्हाळी कामं सुरू झाले तर त्यामुळे आणखी जास्तच म्हणजे कुठेतरी दडपण आल्यासारखं होतं की आता उद्या हे करायचं तर मग ते वेळेत व्हायला पाहिजे, ते वेळेत होऊन vlog पण वेळेत जायला पाहिजे म्हटलं तर मग आज थोडंसं जागरण करावं लागतं, म्हणजे vlog वेळेत येतो आणि उद्याचं काम पण वेळेवर सुरू होतं नवीन, त्यामुळे. तर चला आता मी थोडा वेळ एडिटिंग वगैरे करते, आई आराम करते आणि स्त्री आणि त्याचे बाबा आणखी पण खाली गप्पाच मारतायत. आता किती वेळ चालणार आहे काय माहिती. तर चला या नोटवरच आजचा हा vlog मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अपकमिंग vlogमध्ये कसे झालेत आमचे उपवासाचे चकल्या ते पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. फ्राय करून दाखवेन एखाद्या vlogमध्ये, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की कशा झाल्यात ते, फुलतात की नाही, किंवा आम्हाला सुद्धा ती उत्सुकता आहेच, पण अजून वाळलेले नाहीत त्यामुळे मग असो. चला या नोटवर हा vlog मी इथेच थांबवते. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.